Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
कृषी विभाग आत्म्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक शेती प्रशिक्षण. कृषी विभागाच्या आत्म्याच्या माध्यमातून देगलूर तालुक्यात डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजना राबविण्यात येणार आहे. त्यासाठी गटांची नोंदणी करणे प्रस्तावित असून 50 हेक्टरचा एक गट याप्रमाणे 10 गटांची निवड करून यात शेतकरी उत्पादक गटांच्या माध्यमातून 500 शेतकऱ्यांची तालुक्यात नोंदणीकृत सेंद्रिय शेती उत्पादन कंपनीची नोंदणी होणार असल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी RP Tome यांनी दिली आहे. याचाच एक भाग म्हणून तालुक्यातील नैसर्गिक शेती करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक दिवसीय जिल्हा अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम कृषी विज्ञान केंद्र, सगरोळी, तालुका बिलोली येथे घेण्यात आला. सदरील प्रशिक्षण कार्यक्रमात डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेबाबत येथील शास्त्रज्ञ श्री व्यंकट शिंदे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना रासायनिक खतांची, कीटकनाशकांचा अतिवापर, त्यामुळे बिघडलेल्या जमिनीचा पोत, मानवी आरोग्य बिघडत चाललेले आहे. पर्यावरणाच्या संतुलनासाठी सेंद्रिय शेतीला महत्त्व प्राप्त झाले आहे. या दृष्टीने नैसर्गिक शेती अतिशय महत्त्वाची ठरते. बदलत्या परिस्थितीत शेतीसाठी लागणारी मशागत, आंतरमशागत, काढणी इत्यादी सर्व टप्प्यावर यांत्रिकीकरण वाढले असून खर्चात वाढ झाली आहे. त्यामुळे सेंद्रिय शेती महत्त्वाची ठरत आहे. कृषी विज्ञान केंद्र सगरोळी येथून शास्त्रज्ञ यांनी सेंद्रिय शेतीचे महत्त्व सांगून जीवामृत, बीजामृत, दशपर्णी अर्क, गांडूळ खत इत्यादींचे महत्त्व शेतकऱ्यांना सांगितले. यावेळी आत्माचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापन श्रीकांत गुंडावार, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक संजय आचमारे तसेच देगलूर तालुक्यातील तडखेल, खानापूर, अंतापूर, चैनपूर, मंडगी या गावातील शेतकरी गटांच्या सदस्यांची उपस्थिती होती. जिल्हा प्रतिनिधी बाबाराव कदम, हिंदवी स्वराज न्यूज, नांदेड.